लोकशाही महाकुंभाच्या दुसऱ्या टप्प्यातील वर्धा लोकसभेकरिता झालेले मतदान काही तुरळक घटना वगळता शांततेत पार पडले. वर्धा लोकसभेकरिता एकूण 6 विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 56.67% मतदान झाले असून एकूण 8,58,439 पुरुष मतदारांपैकी 5,09,083 तर 8,24,318 महिला मतदारांपैकी 4,44,464, इतर 14 मतदारांपैकी 6 अशा एकूण 16,82,771 मतदारांपैकी 9,53,553 मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला. दरम्यान सायंकाळी 5 वाजेपर्यंत धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रात 53.58% मतदान झाल्याची माहिती आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील कावली येथील मतदान केंद्रावर तांत्रिक बिघाड झाल्याने काही मिनिटे उशिरा मतदान सुरू झाल्याचे कळते. मात्र तेवढी वेळ वाढवून देणार असल्याचे शासकीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. दरम्यान धामणगाव रेल्वे शहरातील नर्मदाबाई पणपालिया बालक मंदिरातील मतदान केंद्रात मोबाईलचा वापर वाढल्याने CCTV कॅमेरामध्ये थेट जिल्हाधिकाऱ्यांना दिसल्याने अमरावती, वर्धा आणि चांदूर रेल्वे येथील अधिकाऱ्यांच्या 4 वाहनांसह पोलिसांचा ताफा मतदान केंद्रात धडकला. संदर्भीय प्रकरणात मतदान केंद्राधिकाऱ्यांना तोंडी समज दिल्याची प्राथमिक माहिती आहे. धामणगाव रेल्वे वाढोणा येथील शीतल तित्रे हिचे लग्न सकाळी 11 वाजता लागणार होते. मात्र आयुष्याची रेशीमगाठ बांधताना राष्ट्रनिर्मितीसाठी मतदानाचे कर्तव्य विसरून चालणार नाही या बाबीची जाणीव ठेवत शीतल हिने लग्नाच्या आधी वाढोणा मतदान केंद्र गाठून मतदानाचा हक्क बजाविला. कामनापूर येथील नवरी रीना राऊत, कामनापूर येथील नवरदेव रोशन डांगे, शेंदुरजना खुर्द येथील नवरदेव आशिष जाधव यांनी मतदानाचा हक्क बजावून आपले कर्तव्य पार पाडले. तालुक्यातील सर्वच मतदान केंद्रावर पोलीस उपविभागीय अधिकारी आशित कांबळे, दत्तापूरचे ठाणेदार नितीन देशमुख, तळेगावचे ठाणेदार रामेश्वर धोंडगे व मंगरूळ दस्तगीरचे ठाणेदार गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनात कायदा व सुव्यवस्थेचा चोख बंदोबस्त पाडला.
या लोकशाहीच्या या महाकुंभमेळ्यात मतदान करायला लग्न असताना तुम्ही आल्या, याबाबत तुमची प्रतिक्रिया काय?
धन्यवाद. तर आज माझं आजच्या दिवशी मतदानसुद्धा आलं आणि माझं लग्न पण आलं. पण मी मतदान करणं हा माझा हक्क आहे, म्हणून मी मतदान करायला इथे आले.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.